बघा, रामदासने वीस हजार रुपये भांडवलावर एक व्यवसाय सुरू केला. दोन महिन्यानंतर पंधरा हजार रुपये भांडवल देऊन भानुदास भागीदार झाला. वर्षाअखेर झालेल्या नफा वाटणीत रामदासला पाच हजार सहाशे रुपये मिळाले असतील तर भानुदासला किती रुपये मिळाले असा प्रश्न भागीदारी या घटकावर आधारित. लेकरांनो इथं लिहा रामदास आणि छेदस्थानी भानुदास. या रामदासचं भांडवल वीस हजार बारा महिन्यासाठी आणि दोन महिन्यानंतर पंधरा हजार रुपये भांडवल देऊन हा भानुदास भागीदार झाला. दोन महिन्यानंतर म्हणजे वर्षाअखेर हा शब्द असं सुचवतो की यांची भागीदारी वर्षापुरती होती. दोन महिन्यानंतर भानुदास पंधरा हजार रुपये देऊन भागीदार झाला. याचा अर्थ असा की भानुदासची भागीदारी दहा महिन्यापुरती, भांडवल गुणिला मुदत बराबर नफा. या तीन शून्यासाठी हे तीन शून्य खलास, पाच तिरी पंधरा, पाच चूक वीस. लेकरांनो बे पंच दहा, बे सख बारा. आता सहा चूक चोवीस, सहा आणि चार यांचा गुणाकार चोवीस, पाच तिरी पंधरा. याला परत संक्षिप्त रूप असं की तीना पाची पंधरा आणि तीन आठ चोवीस म्हणजे आठास पाच हे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर. अर्थात रामदास इथं परत मांडा, इथं भानुदास, खाली आठास पाच हे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर. गणित म्हणते की वर्षाअखेर झालेल्या नफा वाटणीत रामदासला पाच हजार सहाशे रुपये मिळाले. रामदासच्या नफ्याच्या गुणोत्तराखाली ते दाखवा आणि प्रश्न करा की भानुदासला किती रुपये मिळाले असतील. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, गुणोत्तर आठ तेव्हा पाच हजार सहाशे, गुणोत्तर पाच तेव्हा किती? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, पाच हजार सहाशेचा पाच सोबत छेदस्थानी आठ, आठी साती छप्पन हे दोन शून्य सात वर सातशे गुणिला पाच अर्थात साता पाचा पस्तीस, त्यावर दोन शून्य, पस्तीसशे रुपये हा लेकरांनो असेल भानुदासचा वाटा. आणि हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.